नमस्कार मित्रांनो, वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी ऑनलाईन पोर्टल विकसित करणे संदर्भामध्ये शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांचं एक दरपत्रक सूचना क्रमांक 1 या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. आज आपण त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो या ठिकाणी वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी ऑनलाईन पोर्टल विकसित करणे सन 2024-25साठी या ठिकाणी वरिष्ठ व निवड श्रेणी ऑफलाईन प्रशिक्षणासाठी सहभागी होणाऱ्या प्रशिक्षणार्थीची शिक्षकांची प्रशिक्षण नोंदणी शुल्क, प्रमाणपत्र व इतर सहाय्य करिता ऑनलाईन पोर्टल विकसित करावयाचे आहे. त्या अनुषंगाने अधिकृत संगणक एजन्सीकडून खालील नमूद बाबीच्या समावेशासह वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या संदर्भाने नवीन ऑनलाईन पोर्टल विकसित करणे करिता दरपत्रक मागविण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे पोर्टलमध्ये समावेश करावयाच्या बाबी या ठिकाणी दिलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, या शिक्षार्थींना म्हणजे शिक्षकांना माहिती नोंदणी करण्यासाठी विहित नमुन्यात पोर्टल विकसित करणे, प्रशिक्षण शुल्क ऑनलाईन पेमेंट जमा करून पावती देणे व सर्व व्यवहाराचे विहित नमुन्यात अहवाल देणे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ही भरपूर अशी माहिती आहे, तुम्ही या ठिकाणी वाचून घेऊ शकता. उपरोक्त विवरणामध्ये उल्लेखित कामे करण्यासाठी लागणारे साहित्य व सेवा याबाबतचे दरपत्रक वरील नमुन्यात या कार्यालयास उपलब्ध करून द्यावे. अटी व शर्ती आहेत, तुम्ही या ठिकाणी वाचून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हे वरिष्ठ व निवड श्रेणीसाठी प्रशिक्षणासाठी हे पोर्टल या ठिकाणी विकसित करण्यासंदर्भामध्ये संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं हे पत्र आहे. तुम्ही हे व्यवस्थित वाचून घेऊ शकता. तर मित्रांनो, वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणासंदर्भामध्ये माहिती असेल तर आपल्या चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येईल, तेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.